अ, मित्रांनो नमस्कार. आज मी अ, गेवराई कृषी प्रदर्शन दोन हजार सव्वीस साठी अ, आलेलो आहे आणि या ठिकाणी मी आज अ, धनलक्ष्मी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कर्नुल या स्टॉलला व्हिजिट दिलेली आहे आणि या अ, ठिकाणी मला अ, या कंपनीचे सेल्स ऑफिसर या ठिकाणी भेटलेले आहेत. आता ही जी कंपनी आहे ती कडधान्य, त्याचबरोबर अन्नधान्य, कापूस या पिकांचं दर्जेदार बियाणं उत्पादन करणारी एक कंपनी आहे. आता नेमके या कंपनीचे कोणकोणते बियाणे आहेत याची सविस्तर माहिती आपण सरांकडून जाणून घेऊयात. सर.
नमस्कार सर. नमस्कार सर. धनलक्ष्मी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कर्नुल या कंपनीचे वाण आहेत कॉटनमध्ये अ, राघव चारशे एकोणसाठ, अ, त्याच्यानंतर माधव नऊ आणि केशव दोनशे एकोणऐंशी असे तीन वाण आहेत. अ, तर त्याच्यानंतर बाजरी आहे आपली डी एल बी एच तेहतीस सहासष्ट.
ओके अं, सर, आता बाजरी आणि कापूस हे सोडता दुसरे कोणते पिकाचे वाण उपलब्ध आहेत?
अ, हरभरा आहे, जॅकी ब्याण्णव अठरा या नावाने येतो. अ, हरभरा झाल्याच्या नंतर आमची बाजरी पण खायला पण चविष्ट आहे शेतकऱ्यासाठी, उत्पन्नाला पण खूप छान आहे. एका शेतक एका बॅगला आम्हाला वीस क्विंटलचा उतार निघालेला आहे गेल्या वर्षी. ज्या ज्यांच्याकडे शेतकऱ्याकडे होती बाजरी, त्यांचं असं म- म्हणणं आहे की बाबा बाजरी तुमची खूप चांगली आहे, तुम्ही इतर शेतकऱ्यांना पण सांगू इच्छिता की बाबा बाजरी खूप चांगली आहे.
बर. ओके.
बाजरीचे खा फुटवा पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. तरी आमचं म्हणणे आहे की इतर शेतकऱ्यांनी सर्वांनी एकदा एक एक पॉकेट तरी लावून बघा, तुम्हाला कळून जाईल आमची बाजरी काय चीज आहे, खायला पण चविष्ट आहे आणि बाजार भाव पण एक नंबर लागतो त्याला.
Okay ओके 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 अं, तर सर, तुम्ही आता सांगितलं की कापसाची पण तुमची व्हरायटी आहे,
धन्यवाद.
हो.
कोणती आहे?
अ, कापसाची व्हरायटी राघव चारशे एकोणसाठ.
तर राघव चारशे एकोणसाठ ही व्हरायटी आहे.
हो.
अं, मग हीच व्हरायटी शेतकऱ्यांनी का वापरावी?
आता ती व्हरायटी म्हणजे अशी कॅरेक्टर आहे सर, पंच्याण्णव टक्के पाच पाकळीचं बोंड आहे आणि याच्याला सोपं जात आहे आणि शेतकरी त्याच्यामुळं आवर्जून घेतात.
बर.
हो.
आता ही जी व्हरायटी आहे तुमची, अं, जी तुमची राघव चारशे एकोणसाठ, अं, कुठे कुठे तुम्ही याची अं, सध्या लागवड केलेली आहे?
चारशे एकोणसाठ. हा.
म्हणजे शेतकरी सध्या कुठे कुठे याची लागवड करतायत, कोणत्या भागामध्ये?
आता भर भरपूर ठिकाणी लागवड केलेली आहे.
बर.
हो. आता आपण अं, सध्या गेवराई तालुक्यामध्ये आपण स्टॉल लावला इथं गेवराई तालुक्यामध्ये गेवराई तालुक्यामध्ये पाचशे गावामध्ये भरपूर ठिकाणी पंच्याण्णव टक्के लागवड आहे.
ओके ओके अं, तर कापूस आणि बाजरी व्यतिरिक्त दुसरे कोणत्या पि- पिकाचे वाण उपलब्ध आहेत?
इथं आमची ज्वारी आहे, अं, पुन्हा हरभरा जॅकी ब्याण्णव अठरा आहे आणि अजून आमचं सूर्यफूल आहे, धूम ज- धूम आहे सूर्यफूल.
ओके ओके अं, तर आप मित्रांनो, आपल्याला माहित आहे की जॅकी ब्याण्णव अठरा ही हरभऱ्याची व्हरायटी खूप फेमस आहे आणि खूप उत्पादन देणारी सुद्धा आहे. ओके, तर अ, बाकी शेतकऱ्यांना तुमच्याशी जर संपर्क साधायचा असेल तर ते कसं साधू शकणार? तुमचा संपर्क बाकी कॉन्टॅक्ट?
माझा मोबाईल नंबर शहाऐंशी एकोणचाळीस पन्नास अठ्ठ्याण्णव सव्वीस आहे. मी परळी तालुका, धारूर तालुका आणि माजलगाव तालुक्यासाठी काम करतो सेल्स ऑफिसर म्हणून. तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला उपलब्ध करून देईल.
आता या ठिकाणी बघा, अ, जे काय वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आपण बघू शकतो. अ, वजिरा दोनशे एकोणसाठ वेस्टर्न निरो जी I Bollgard variety आहे कॉटनची. त्याचबरोबर इकडे अ, तुम्ही कॉटनची दुसरी व्हरायटी बघू शकता, केदार वेस्टर्न निरो जी I एकशे आठ बीजी टू ही देखील एक बोलगार्ड व्हरायटी आहे. अ, त्यानंतर तुम्ही ते बाजरी बघू शकता. या ठिकाणी अ, उंचीपेक्षा जवळपास अ, सात ते आठ अ, सात फूट फूटपर्यंत उंची आहे, पाच फुटापर्यंत. ओके, म्हणजे जास्त उंची पण नाहीये. जास्त उंची झाली तर बाजरीची लॉजिंग होते आणि खाली पडते, त्यामुळे एक अ, कमी उंचीची व्हरायटी आहे बाजरीची. ओके, या ठिकाणी बघू शकता इकडे परत अ, माधव नाईन बोलगार्ड व्हरायटी आहे, कॉटन हायब्रिड सीड आहे. अ, तर इकडे राघव चारशे एकोणसाठ, जसं की आता सरांनी अ, सांगितल्याप्रमाणे राघव चारशे एकोणसाठ ही देखील व्हरायटी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता हा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये जे काही सर आहेत, अ, राघव चारशे एकोणसाठचा हा प्लॉट आहे. याच्या ठिकाणी अ, बोंड धारणा देखील खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे. अ, हे देखील तोच प्लॉट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. निश्चितच मित्रांनो, अ, धनलक्ष्मी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कर्नुल ही जी कंपनी आहे या कंपनीला जो सरांनी जो कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.